Jamsutkar.
या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्याला आपण बोलायची संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभार मानतो. अध्यक्ष महोदय, National Textile Corporation Limited NTC ही भारत सरकारची वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली एक उपक्रम असून NTC Mumbai शहरातील अनेक गिरण्यांचे व्यवस्थापन करीत आहे. त्यापैकी Tata Mill, Kohinoor Mill, Mumbai Textile Mill, Madhusudan Mill, Digvijay Textile Mill, Jam Mill, Sitaram Mill, India United Mill number 1 व 3 अशा एकूण 9 गिरण्यांच्या 11 उपरोक्त चाळी या ठिकाणी आहेत.
काय करायचं? काय करायचं?
सदर चाळीमध्ये एकूण जवळजवळ 2062 मराठी रहिवासी गेले 100 वर्ष राहत आहेत. या सर्व रहिवाशांचे, भूमिपुत्रांचे NTCने नवीन विकास नियंत्रण प्रोत्साहन नियम 2034 DCPR 2034 कलम 33(7) व 33(9) अंतर्गत तरतुदीनुसार तात्काळ पुनर्वसन करणे आवश्यक आहे. NTCच्या जमिनीवरील पुनर्विकास योजनांची व्यवहार्यता तपासण्यासाठी म्हाडाने दुरुस्ती मंडळाने वास्तुविशारद श्री बागवे यांची नियुक्ती केली. त्यांनी NTCच्या अधिकाऱ्यांची मार्च 23मध्ये संयुक्त बैठक घेतली. सदर बैठकीत NTCची निर्मिती ही सन 1969 पूर्वीची असल्याने जमिनीचा पुनर्विकास नियंत्रण नियमावली 2034 कलम 35 अंतर्गत न करता तो 33(7) व 33(9) अंतर्गत करण्यात यावा असे महाराष्ट्र शासनाला कळवलेले आहे. तसेच सदर चाळी या 100 वर्ष जुन्या असून धोकादायक स्थितीत आहेत. परिणामी सदर चाळीचा पुनर्विकास रखडलेला आहे. शासनाने उक्त प्रकरणी तातडीने निर्णयात्मक कारवाई करून मुंबईतील NTCच्या चाळीचा पुनर्विकास करावा अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करतो.
अध्यक्षांनी.